परत वॉच घेऊन द्या.
आधीच बोलू नका, लय माणसांच्या नजरा लागतात माहितीये का? इतक्या लेट लावून काय उपयोग आहे?
मग कळायला पाहिजे ना.
तुमच्यामुळेच भाजलं सारखी कटकट. गाईज, तर हे आहे आपलं चिकन आणि आता मी आहे पारुशी, पण समजून घ्या.
होते का नाही आज बनवून?
चाललंय चाललंय, तेच चाललंय, घाम येतोय मला.
हा.
Hi guys, welcome to my channel. So आजचा ब्लॉग आहे रेसिपी स्पेशल, जे की मी माझ्या नवऱ्याच्या सगळ्या ऑफिसच्या फ्रेंडसाठी भाजी बनवतीये. तर त्याच्यामध्ये काय काय गोंधळ करते, काय होतंय माझ्यासोबत, हे सगळं शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नवरा इतकं करून पण का सारखा असा बोलतो, ओरडतो, हे पण तुम्हाला कळेल. म्हणजे नवरे कधीच कितीही केलं तरी तुमचं गुणगान गाणार नाही, हे तर खरंच आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच सांगा तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
नुसता राडा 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 किचन.
क्या?
काय?
अरे पार खाली येतंय ती.
पाणी आहे ना?
हा.
मग ते दुसऱ्या ताटात घे की. हा, हाताने टाक तसं उचलून उचलून.
देवा. गाईज, तर हे आहे आपलं चिकन आणि आता मी आहे पारुशी, पण समजून घ्या. मी आज ना नवीन ट्राय करणार आहे प्रकार. माझा नवऱ्याने हाणलं नाही पाहिजे. याच्यात मी कोथिंबीर, मिरची आणि लसूण वाटून घेतलंय. मला आळणीमध्ये हे टाकायचंय, <laughs> जरा वेगळी टेस्ट पाहिजे म्हणून.
काही पण करू नकोस तू.
गप्प बसा.
बर.
करते ना काहीतरी.
बर.
आता मी हे शिजवून घेतलीये, बाकी तुम्हाला नंतर दाखवते.
हा. तडा तडा उडणार आहे, पाणी नाही अजून हे झालेलं.
झालंय हो.
साईडला.
साईडला कुठं टाकणार आहे मी ते? You are really smart baby,
म्हणलं होतं, सांगितलं होतं.
you are very smart.
तरी नशीब ते कुकर आहे म्हणून.
हा, तुला बोंबलत खाली जा आता. तिखट तिखट ठसका येणार, जावा.
हा, कुठं जाऊ?
जा, जाऊन बसा.
बर, काय तर अँटिक करू नको आणि चव घालवू नको, कळलं का?
करते ना काहीतरी. ठसका येणार आहे.
हा, येऊ दे. आपके हिसाब से डालते रहो, हमारा कुछ भी नहीं.
थोडंच आणलंय
थोडंच आणलंय की.
मी, तेच सांगते ना, लय थोडं आणलं.
हा, तुला मग एक 50 लोकांचं जेवण बनवायला लावल्यावर कसं करशील ग?
त्याचं मी फ्राय करणार आहे.
हा, बरं बरं बरं.
मंचुरियन मसाला हे आणा ना, 65 मसाला.
आता तुझ्या आईचं तुझ्या भंगार.
टाकू काय?
टाक. फ्राय करायला तुला आणून देतो नंतर ना. स्पेशल फ्राय खाऊ आपण फक्त मग.
हा
फ्राय खाऊ मग आपण त्यावेळेस.
हा. बापरे, एवढं चिकन मी पहिल्यांदा करतीये बोकिया.
बनव बनव.
ये रे मसाल्यावर.
नको म्हणतोय यायला.
हा ना.
आहे नाही? तू ऑर्डर केली का?
देवा.
तू ऑर्डर दुसरं केली का? तिनं तिची आयडी सांगायला लागली, ते तुम्हाला कॅन्सल करायचं का आणि ते मिळालं का?
ते बाय मिस्टेक टाक झालंय म्हणून टाकून द्यायचं कॅन्सलला, उगाच डोक्याला ताप नको, पैसे जातात. गाईज, तर डोळ्यांचं माझ्या वाट लागली आहे का तर Navryala पाहिजे ऑफिसमध्ये सगळ्यांना जेवण बनवून, आणि मी फर्स्ट टाइम एवढं 5-6 माणसांचं जेवण बनवणार आहे. I don't know कसं होईल. तर देवा मला साथ दे. आणि कांदा कापलाय आता मी, आणि Navryala पण कांदा कापायला लावलाय, कारण त्याची फरमाईश की मला रश्श्यावाली भाजी पण दे. तर आता कामच चालले आणि इकडं कामाला लावले, तुम्हाला दाखवते. हां, इतका पण कांदा कडू नाहीये. हा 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 हा, हो हो हो, ठीक आहे ठीक आहे. <laughs> बाई एवढा कांदा नको आहे, पण रडू नका वले, जाऊ द्या. मला रडवलंय तर तुम्हाला का नको रडवू मी?
दे तिकडे.
जे तिकडे.
हे बघ.
हा ठीक आहे ठीक आहे. घाबरले, आ घाबरले.
मी नाही कापत, कंटाळा आला.
नका कापू, चला सरका बाजूला, उठा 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 उठा.
नको.
नको कापितो.
कापितो. हा.
थोडाच पाहिजे मला, एवढा कांदा नकोय.
ग्रेव्हीला.
हा ग्रेव्हीलाच.
हा बरं. शेंगाच तेल घरचं आहे ना?
मग माझ्या पप्पाने दिलेलं आहे.
यो यो यो. बर, जसं का पप्पाच कष्ट केलाय तुझा.
हा मग काय, काहीतरी केलं ना.
हा.
शेती तर आहे ना त्यांची.
मग शेती हाय म्हणून आज व्हॅल्यू आहे.
<laughs>
मग
शेती म्हणून इथं सगळं काही नाही का.
मग काय लय छान दिसते का तू आज?
गप्प बसा नका मस्का मारू.
हा, खरंच लय क्यूट क्यूट दिसती.
हा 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 हा, सिरियसली इतना प्यार.
हा खरंच. हा.
बर
मग
ओके.
हम्म.
खोबरं.
हा.
गप्प बसा.
बर.
माझ्या सुट्टीच्या दिवशी तुम्हाला सुट्टी नसती, कसं बरं मी करायचं? नुसती घरातली कामं करीत बसायचं.
मग करायचं सुट्टी दिवशी तरी.
हा, कुठं फिरायला नाही ना का काय नाही.
अरे जाऊ रे, ते जाऊ दे. तू माझ्या बड्डेला काय देणार सांग मला.
काय नाही.
असं काय असतंय होय?
हा.
तुझ्या बड्डेला मोठे मोठे गिफ्ट पाहिजेत तुला.
हा.
आणि माझ्या बड्डेला काही बी नाही.
काहीच नाही.
काहीतरी वाटू दे ग.
काय नाही वाटत मला.
हा.
तुम्हाला म्हणते घड्याळ घेते, तुम्हाला नको आहे.
नको, छोट्या मोठ्या ह्याच्यात भागवती.
हा, मग एवढे पैसे नाहीत माझ्याकडे छोटे मोठ्या त्याच्यात भागवायला. मला 50,000 पगार असता तर घेतला असतं मी.
मग कमवायचं की 50,000. आहे का नाही?
कमवते आता, तेच करायचे.
हम्म.
बोलायला काय जाते?
मग तुला म्हणजे आयफोन घेऊन द्या, परत वॉच घेऊन द्या.
मग काय मग? आधीच बोलू नका, लय माणसांच्या नजरा लागतात माहितीये का?
अरे हे आयफोन घेऊन दिला त्याचं म्हणतोय रे मी.
हा तर काय, त्या दिवशी तुम्ही तुमच्या मम्मी समोर बोललेली आहे, तुम्ही नाही मीच बोलले.
हा, तूच बोलली.
तुम्हीच म्हणले हिला नवीन फोन घ्यायचाय.
नाही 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 नाही, तूच बोलली मोबाईल घेणार म्हणून.
काय? मला नवीन पाहिजे म्हंटल मी, घेणार नाही म्हंटले.
हा, मग अरे नाही, मी बोललो होतो माझा मोबाईल खराब झालेला बघितले होते ना, मग मला म्हणले होते नवीन घे म्हणून.
हा,
मग मी म्हणलो होतो नवीन नाही घेणार मी, तिला नवीन घेऊन देणार आणि हे मी वापरणार.
हिला नवीन आयफोन. मग टोमॅटो टाकायचे असतात होय.
हा, मग काय झालं?
लय हुशार आहे तुम्ही.
हा, हुशारच आहे.
माझा नवरा त्याच्या आवडीची आता त्याच्या पद्धतीने पातळ भाजी करणार आहे.
हा,
मला बिलकुल आवडत नाही.
तू नको खाऊ, मी करतो माझ्या माझ्या पद्धतीची.
ठीक आहे, करा.
हम्म. ते बटाटा चोळ भाजलंय तिथं.
भाजलं ना राव,
हा, बटाटा लावते तर दिले मी.
लावलंय आता, इतक्या लेट लावून काय उपयोग आहे?
मग कळायला पाहिजे ना.
तुमच्यामुळेच भाजलं, सारखी cut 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 करत असता.
मी कटकट नाही केली आज, तुझं ध्यान नाही आहे जागेवर.
मग कोणी केली बाई? ते माझा व्हिडिओ एडिट नाही झाला, मला टेन्शन आलंय आता.
हा, मग तेच ध्यान नाही तुझं जागेवर, ते त्यामुळं चाललंय तुझं.
रात्री लय झोप येत होती हो.
हा, तुला गाडीत झोप म्हणल्यानंतर झोपता नाही आलं, 2 तास काय करत होती?
नाही आल्यावर काय करू झोप
हा, नाही आल्यावर लय नखरे बाज आहे बायको माझी.
का फाल असू दे, तुम्ही नाही ना.
हा, नाही.
तर हे आहे आपलं सुक चिकन, सुक चिकन, <laughs> सुक सुक चिकन.
बोलायला
आता मला एक गोष्ट सांगा, जर आपली बायकोला नाही जमत तर कशाला सांगायचं तिला? मला म्हणतो नाही जमत आहे.
जजमेंट नाही आहे, जजमेंट नाही पोरी.
नाही येत ना, नाही करणार इथून पुढं स्वयंपाक नाहीच करणार.
नकोच करू. हा हा, मीच करतो.
करा तुमचं तुम्ही.
हम्म. अशा पद्धतीने भाजी झालेली आहे रेडी. मीठ जास्त नको टाकू, खारट करशील. पोरं ते पीस फेकून फेकून मला पळवून पळवून मारतील.
<laughs> अशी बास नाही इतकी का ड्राय करू थोडी?
हा हा, बस बस बस, ड्राय नको, ग्रेव्ही राहू दे.
अजून थोडंसं पाणी टाकते.
हो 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 म्हणजे उकळून ते आटल ना?
हा.
हां.
म्हणजे टेस्ट जाते ना.
हो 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 ओके मॅडम.
एवढी भाजी बास नाही व्हायची?
होईल होईल.
अरे बकासुरीत का काय तुम्ही?
अरे लई कमी पडतं आम्हाला, आम्ही लई खातो.
सगळे चिकन खाणारी आहेत.
मग.
सगळे किती आहेत?
5 जण आम्ही. तरी लक्षा नाही, राम्या नाही, त्यांच्या नावाचं एक एक पीस साईडला काढून ठेवावं लागेल, नाही तर आमच्या पोटात दुखल.
नावाने फेकून द्यावा.
हा, एक औरंगाबादकड, एक लातूरकड, असं लांबून लांबून फेकून मारतो त्यांना.
<laughs> ते कधी येणार आहेत?
आता राम येईल पुढच्या महिन्यात. आणि लक्ष्मण बघू 1-2-4 दिवसांनी येईल.
काय बोलताय, पुढच्या महिन्यात?
हा, ते भावाचं लग्न आहे ना रामच्या.
अच्छा अच्छा.
म्हणून गेलाय तो.
ओके, आता पातळ भाजी करते हा.
मी करणार.
गप्प बसा. हा तर काय. तर गाईज, ही आहे आपली सुकी भाजीची की मस्त छान चटपटीत झणझणीत तयार झाली आहे. आणि आता मी भाकरीची तयारी करते. ही आहे आपली पातळ भाजी, मस्त तर्री आली आहे तिला पण.
होते का नाही आज बनवून?
चाललंय चाललंय, तेच चाललंय, घाम येतोय मला.
हा का? शी बाबा, आंघोळ नाही केली.
काय बोलताय? हा का? आंघोळ नाही केली.
मग खिडकी उघडावी बाई, ही हात नाही पुरत ना. Sorry sorry, my mistake.
काय करू आता, देवाने पांगळं केलंय पार.
हा ना.
हाईट दिली असती तर तेवढं केलं असतं.
मग ते देण्याची पण तशीच हाईट आहे. त्याला जास्त चिड चिड काय काय केली ना मी, तर मला काय म्हणतं माहिती का, तुला उडू उडू चापटा हाणीन मी, <laughs> माझ्या हाईटवर जाऊ नको म्हणतोय.
हा का?
हा.
बर.
तसं तू करशील मला.
उड उड चापटा हाणार ना?
हा.
बर.
उड्या मारून मारून चापटा मारशील मला. मस्त पैकी पातळ भाजी छान तरी आली का त्याच्यावर?
मग.
अरे वा, भाकरी पण बनवली माझ्या बायकोनी आत्ता मला जेवायला. ती उपाशी राहणार आहे.
हा, जा तिकडे, कशी राहणार? लय हुशार.
हा ना?
हा, खरंय.
हा.
सारख्या. बर, भरला?
भरला.
निघा मग आता.
असंच जाऊ का?
असंच जा. <laughs> टॉवेल गुंडाळून. सो गाईज, या सगळ्यांनी जेवायला. माझी सुकी भाजी मला खूप आवडली. मी रस्सा भाजी खात नाही, ती पण छान झाली आहे. आणि आता आम्ही जेवतोय, मस्त बेत मारतोय आणि भाजी एक नंबर झाली, मला खूप आवडली. स्वतःचीच तारीफ स्वतःने करायची असते. जा.
Bye bye.
Gift घेऊन या मला, मी इतकं काय बनवून दिलं म्हणून.
चॉकलेट घेऊन.
हां, चॉकलेट घेऊन या. बाय.
Bye bye.
हां. सो गाईज, माझा नवरा गेलाय ऑफिसला. बघितलंच तुम्ही, मस्त डब्बे बिब्बे 3 डब्बे भरून घेऊन गेलाय. 2 असे मोठे मोठे नेलेत, जिच्यात रस्सा भाजी नेली आहे आणि छोटे छोट्यांमध्ये छोट्या डब्यामध्ये जो तुम्हाला मी दाखवला त्याच्यात सुकी भाजी नेली आहे. आणि भाजी एक नंबर झाली, मी तुम्हाला खाताना सांगितलं, खूप टेस्टी झाली आहे. आणि झाला एवढंच होतं. आता मला दिवसभर सुट्टी आहे तर मी टाइमपास करणार आहे, काही घरातली कामं करणार आहे. आज मला काहीच काम नाही आहे बाहेर. एक नेल एक्सटेन्शनचं होतं प्रमोशनचं, बट तिचा काही मला अजून मेसेज वगैरे आला नाही. सो मग मी रिलॅक्स आहे, बाकीची कामं तरी आवरून घेते, कारण नेक्स्ट सुट्टीला मी गावाला जाणार आहे परत. जरा आजीबाबांचं दवाखान्याचं काम आहे आणि आदित्यच्या पण पायाचं तुम्हाला माहीतच आहे, त्याला तो आजारी आहे, तर त्याचं पण डॉक्टरला दाखवायचं आहे रिपोर्ट्स वगैरे सगळे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. छोटासा आहे, मे बी छोटा म्हणता म्हणता ना तो खूप मोठा होऊन जातो आणि मला एडिट करताना खूप प्रॉब्लेम होतात. माझ्या मोबाईलमध्ये जागा राहत नाही. हे प्रत्येक ब्लॉगमध्ये मी शेवटी बोलत असते की माझ्या मोबाईलमध्ये जागा नाही आहे. आज पण मी आधीच्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ शूट केले ते आणि काही माझ्या मोबाईलमध्ये केले. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या आणि बाय बाय.